हम लोग छोटे हरिद्वार में हैं, तो भैया जो कुछ इन्फॉर्मेशन देना चाहेंगे यहाँ की तो बताइए भैया.
We are from UP. यहाँ का पूरा कल्चर है छोटा हरिद्वार का, यहाँ पूरा माहौल.
भाई कहाँ से आ रहे हो? महाराष्ट्र.
ये भाई लोग महाराष्ट्र से आ रहे हैं, इनको सपोर्ट करो, चैनल सब्सक्राइब करो इनका, और बहुत प्यारे हैं, बहुत मेहनत कर रहे हैं.
धन्यवाद भैया. जे की गाझियाबादहून आम्ही हरिद्वारसाठी निघलो आणि आम्ही घेतला एक शॉर्टकट, एक कमी जास्त 40 किलोमीटर कमी निघा लागेल म्हणून शॉर्टकट घेतला. आणि या रस्त्यांना पियाले पाणी ना काही, आणि रस्ता पहा तुम्ही कसा आहे तर बा सिंगर महाराष्ट्र.
रस्ता.
तर काल रात्री आपला जो दिल्लीमध्ये मुक्काम होता भाऊच्या घरी होता, जे की इथं म्हणजे जॉबसाठी आहेत. तर बोला भाऊ काहीतरी दोन शब्द.
हाय, नमस्कार. ॲक्च्युली काल समाधान भाऊ, Datta भाऊ भेटले आम्हाला, समाधान भाऊ आणि Datta भाऊ मंदिरामध्ये. आमची काही असे म्हणजे भेट नव्हती की आम्ही भेटू किंवा काही म्हणून. आम्ही मंदिरामध्ये दर्शन करायला गेलो, तिथेच आम्हाला हे पण दिसले, आम्हाला दिसलं तिथे सायकल तिथे होत्या महाराष्ट्र नाव. तर आम्ही विचारलं की तुम्ही कुठून आहे, तर भाऊ बोलले की आम्ही निघालो आहे शेगाववरून, शेगाववरून जाणार आम्ही डायरेक्ट सायकलनी केदारनाथपर्यंत. आम्ही एकदम चक्कच झालो की सायकलवरून एवढ्या दूर हे सायकलनं चालले बाबा. तर आम्ही म्हटलं ठीक आहे बा, आम्ही बोललो, चाय वगैरे घेतला तिथे. म्हटलं Datta भाऊला चला आमच्याकडे, तुम्ही आज रात्री आमच्याकडे थांबा, जेवण वगैरे करा. तर Datta भाऊ आले आमच्याकडे, आम्हाला खूप चांगलं वाटलं. त्याबद्दल Datta भाऊचे खूप खूप आभार. आणि आम्हाला खूप छान वाटलं Datta भाऊला भेटून आणि Datta भाऊचं डेडिकेशन पाहून आम्हाला खूप म्हणजे आनंद झाला.
अरे काही विषय नाही
हे दोन शब्द बोलतो, धन्यवाद.
दादा, आपल्याला काही बोलायचं?
बस, धन्यवाद भा आल्याबद्दल तुम्ही.
बरं
<laughs> याच्या व्यतिरिक्त माझ्या काही मला बोलता नाही येत जास्त, बस.
बरं, तर ठीक आहे मित्रांनो, चला आता आपण जाऊया. आणखी एक भाऊ आहेत त्यांच्याकडे, त्यांनी नाश्ता करायला बोलवला, ते फॅमिलीवाले, आणि हे भाऊ जे की बॅचलर.
बॅचलर
तर चला जाऊया आता त्यांच्याकडे. आणि इकडल्या बिल्डिंगा फार खतरनाक हे बघू शकता, फक्त एवढीशी जागा आहे आणि इकडून तिकडून सगळ्या साईडला बिल्डिंग आहे. तो खरी गोष्ट आहे, असं दम कुंडल्यासारखं वाटत का कधी कधी?
वाटतंय, पण इथं थोडा दूर आहे, बाकी तर मेन गल्लीच आहे, पण हे थोडी गल्ली आहे त्यामुळे थोडं वाटतं कंजस्टेड, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
बरं, नाही असं मोकळी हवा लागल्यासारखं नाही वाटत फक्त मोकळा.
नाही, आम्ही वरती जातो टेरेसवरती, मोकळं लागतं, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
हा. <laughs>
नाही असं मनात प्रश्न आला म्हणून विचारून टाकला.
नाही नाही नाही, <laughs>
आणि आपल्या इथे सायकल ठेवल्या होत्या. तर चला आपण त्या भाऊचं नाव काय त्यांच्याकडे आपण चालू, राजेश सर.
राजेश सरकडे जाऊ. हा.
बरं, चला आपण तिकडे जाऊ आता नाश्ता पाणी करायला. मित्रांनो, काल जो मुक्काम होता आपला त्यांच्याकडे होता आणि आज सकाळचा नाश्ता भाऊकडे. तर भाऊ काय बोलता, दोन शब्द काहीतरी?
आमचे Datta भाऊ जळगाव जामोदचे आहे, महाराष्ट्राचे. तर यांना भेटून खूप चांगलं वाटलं आणि यांनी खूप काही टाईम स्पेंड केला म्हणजे फिरण्याबद्दल आणि हिमाचल, त्यानंतर तुंगनाथ, आता केदारनाथ, बद्रीनाथ, चारधाम यात्रा हे करणार आहे. तर यांची यात्रा एकदम जबरदस्त आणि सफल सुबक जाओ आणि यांना समोरच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं. आणि आज आमच्याकडे आलेले आहेत, तर खूप चांगलं वाटलं. मी त्यांना बोलावलं, रात्री पण सांगितलं होतं की या म्हणून, बट आमच्या मित्राकडे होते तर खूप चांगलं वाटलं, असं काही नाही. तर
बस ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
चालते मित्रांनो, आता नाश्ता करतो. हे बघा, रस्सा पोहा बनवून त्यांनी.
तर्री पोहा नागपूर स्पेशल.
नागपूर स्पेशल. बरं बरं, चालते, करतो नाश्ता. तर मित्रांनो, सगळी सगळी पॅकिंग झाली सायकलची आपली आणि आता आपण निघलो समोर, दिल्लीच्या बाहेर निघू आता. आणि समाधान भाऊची सगळी पॅकिंग झाली. समाधान भाऊ, काय बोलायचं आपल्याला?
बोलायचं तर आहे, कारण की काल आपण ज्या मंदिरात मुक्कामी थांबायचा विचार चालू होता, पण जसं की मी इथं म्हणजे इथं मराठी बोलणारे जे व्यक्ती आहे ना, ते तिथं त्यांच्या त्यांच्यात बोलत होते.
काय मग? हां हां हां.
म्हटलं आहे कोणतरी इथं मराठी बोलणारं, पण मग नंतर कळालं, ते बाहेर आल्यानंतर त्यांनी आपल्या सायकलवर महाराष्ट्र म्हणून नाव बघितलं, त्यांना पण खूप छान वाटलं आम्हाला भेटून.
आणि मित्रांनो, कालचा जो मुक्काम होता यांच्याकडे होता आणि हे तिघं भाऊ आपल्याला जे की एका मंदिरामध्ये भेटलो होतो. तर भाऊ, आपलं नाव सांगून द्या एक वेळ.
माझं नाव गौरव जयस्वाल आहे.
आपलं?
माझं नाव राजेश गुप्ता.
माझं नाव सौरभ पोकळे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आणि खरंच यांना भेटून एक नंबर मस्त वाटलं, एकदम प्रेमळ स्वभाव तिघांचा पण, आणि खरंच चांगलं वाटलं यांना भेटून. आता आपण समोर आपल्या प्रवासासाठी निघूया आणि धन्यवाद खरंच.
हॅपी जर्नी भावा.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you, thank you.
Happy journey दोघांना पण.
तुमच्या डेडिकेशनबद्दल आम्हाला खूप खूप छान वाटलं आणि तुमच्या
चांगलं वाटलं.
चला.
जर्नीतले तुम्ही जे काही शब्द आम्हाला सजेस्ट केले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आम्हाला पण समजलं जर्नीमध्ये काय असतं, काय नसतं, काय काय तुम्ही अनुभव घेतलेले, त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर. नाही, मी सांगतो भाऊ की रस्ते आयुष्यामध्ये असं असं काही काही शिकून टाकतात की माणूस ते कोणत्या पुस्तकातून शिकू शकत नाही.
बरोबर
ते तर आहे.
शक्य होत नाही.
बरोबर, तेच तेच अनुभव सांगतो, बाकी काही नाही.
बाकी काही नाही. बरोबर.
चला, thank you so much.
धन्यवाद आणि यात्रा करत राहा तुम्ही पण, असं एक सांगणं.
बिलकुल बिलकुल, असेच तुम्ही आले की भेटत राहा आम्हाला, आम्हाला पण छान वाटेल.
नक्की नक्की, 100%.
<laughs> ठीक आहे.
गाझियाबादमध्ये आहे आणि आपण सध्या UPमध्ये आहे. दिल्ली सोडलं, UPमध्ये आलो आणि इथं सायकल उभी केली आणि म्हणलं की चला उसा रस पिऊन येऊ. समाधान भाऊने म्हणलं आपण सायकल तिकडे नेऊ, पण हे काका ते काका म्हणले की टेन्शन नको घेऊ, मी तुझ्या चौकीदार असं समज, मी त्या सायकलवर ध्यान ठेवतो, जा आरामात रसगीस पिऊन ये. तर खरंच म्हणजे एक आपुलकीपणा चांगलं, एक बरं वाटलं त्याच्यासोबत बी बोलून. तर चला आता जाऊया.
मित्रांनो, आता
आपण दिल्ली क्रॉस केलं आणि दिल्ली क्रॉस करून पुढे आलो. कमी जास्त एक दिल्लीच्या 50 किलोमीटर आणि 50 किलोमीटर पुढे आल्यावरती आपल्याला एक मागच्या साईडनं इकडे युटर्न घ्यायचा होता आणि साईडनं निघायचं होतं सीधा हरिद्वारसाठी. तर आपण थोडं पुढे आलो आणि मी आता गुगल मॅप बघितलं तर आता समजलं की रस्ता थोडा चुकला म्हणून थोडं जास्त पुढे आलो. तर इथून कमी जास्त वापिस जावं लागते 5 किलोमीटर आणि तिथपासून आपल्याला टर्न घ्यायला लागते 5 किलोमीटर. आता आपण वापिस चाललो या साईडने, पाहू शकता. आणि 5 किलोमीटर परत गेल्यावर मग आपण जे की आपल्या जेवण्या साईडला वळू आणि तो रस्ता कमी जास्त आपल्याला घेऊन जाईल हरिद्वारपर्यंत. समाधान भाऊ पण आपल्या मागेच आहे आणि हरिद्वारपर्यंत आम्ही सोबतच चाललो आहोत. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आता जे की गाझियाबादहून आम्ही हरिद्वारसाठी निघलो आणि आम्ही घेतला एक शॉर्टकट. एक कमी जास्त 40 किलोमीटर कमी निघा लागेल म्हणून शॉर्टकट घेतला. आणि या रस्त्यांना पियाले पाणी ना काही. आणि रस्ता पहा तुम्ही कसा आहे तर, हे पहा सिंगल रस्ता, साईडनं नेहर जाते, नेहरचं पाणी पियाला एक नाही आहे. हे पहा. समाधान भाऊ काय म्हणता?
मग आता काय नाही, आता नाश्ता पाणी तर काय जोपर्यंत काय सुटत नाही तोपर्यंत हालच आहे.
हां,
पाणी तरी भेटलं असतं तर बरं झालं असतं.
हा रोड कमी जास्त 100 किलोमीटरपर्यंत सेम असाच आहे. खूप वाईट परिस्थिती आहे सध्या रोडची. आता रोडची राहू द्या, आमचीच वाईट परिस्थिती आहे. आम्ही कमी जास्त आता अडून एक 100 किलोमीटरच्या अंतरावर जाऊ आणि बघू काय होते. तर चला जाऊया, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता कमी जास्त एक 2 ते 3 मिनटं झाले आपण ऑलरेडी थांबलो आणि तो रस्ता आहे तो रस्ता आपण सोडला आणि आपण सध्या मेरठ इथं पोहोचलो. बघू शकता समोर हे जो हायवे जाते हा मेरठ इथं जाते आणि समोरून मेट्रो चालली, ते पहा गेली, खूप जोरात होती, कमी जास्त 100च्या स्पीडनं बी असू शकते, रपकन आली झपकन चालली गेली. तर आता मेरठ इथं आहे आणि काही जास्त अंतराने काढला, पण खरं सांगतो अनुभव आला की शॉर्टकट कधी घ्यायला नाही पाहिजे. आम्ही थोडा तो रस्ता स्किप करून टाकला, त्या रस्त्यानं खूप अंतरा वाचत होता, पण तरी आम्ही त्या रस्त्यानं गेलो नाही आणि या रस्त्यानं मेरठला चाललो. आता कमी जास्त इथून मेरठ हे काही जास्त दूर नाही आहे. मेरठमध्ये असे म्हणलं चालते, पण मेन सिटी थोडी पुढे आहे. एखादा पेट्रोल पंप लावू, पाहू आणि मस्त स्टे करू, बघू काय होते तर. हर हर महादेव. आणि आता हे लेमन आलं समाधान भाऊ ना, समाधान भाऊ काय आहे?
हे लेमन सोडा,
लेमन सोडा, किसको सोडा? हे लेमन सोडा आहे काय? मला वाटतं निंबू सरबत आहे.
लिंबू सरबत नाही, लेमन सोडा आहे.
लेमन सोडा आहे का? हो दे पिऊन पाहू दे. निंबू सरबत आहे ना रे बावल्या. या मित्रांनो निंबू सरबत प्यायला. एकदम तडकेबाज टेस्ट आहे याची मस्त. ठीक आहे मित्रांनो, पितो आता लेमन सोडा, समोर जातो आणि पायासाठी थोडी राहायसाठी जागा पाहा लागेल. 4चा टाईम झाला आता सध्या. तर मित्रांनो आता सध्या आपण मेरठच्या थोडं म्हणजे मेरठमध्ये पोहोचतोच कमी जास्त आणि आपल्याला अजून पण थांबायला जागा भेटली नाही. आता 6, 6:30चा टाईम झाला. एक खरंच एक म्हणजे हे वाटत आहे की आता कुठं थांबू म्हणून. जर थांबायला जागा नाही भेटली कुठं ना कुठं सुनसान जागेवर तुम्ही टेंट लावायला तयार आहे आम्ही. समाधान भाऊ ओके आहे ना?
Okay okay.
काही अडचण नाही, काय नाही. चला, समोर पेट्रोल पंप आहे, तिथे विचारू, नाही भेटली जागा तर हर हर महादेव. तर मित्रांनो, आता कमी जास्त 6:30 7चा टाईम झाला आणि आपल्याला थांबायसाठी एक मंदिर भेटलं, जे की पुढे जे गाव होतं त्या गावाचं नाव मेरठ. मेरठ या गावामध्ये आम्ही सध्या शहरच आहे, हे बघू शकता. वरून मेट्रो जायला आहे आणि हायवेच्या साईडलेच प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपला मुक्काम आजचा आणि खरंच एक मस्त अतिशय मन प्रसन्न झालं इथे येऊन आणि खूप भारी वाटलं. देवानं मस्तपैकी आपल्याला थांबायसाठी तर खरंच प्रभू श्रीरामानंच काही कृपा, कारण की आम्ही कुठेही 4-5 ठिकाणी विचारत आलो, पण आम्हाला कुठे थांबायसाठी परमिशन भेटली नाही. अखेर इथं येऊन परमिशन भेटली आणि इथं आपण थांबलो. तर चला मित्रांनो, आता थोडंसं काहीतरी जेवण घेवण करू आणि इथं पहिले आपलं टेंट लावू, कारण की इकडे एवढे खतरनाक मच्छर आहे मित्रांनो. आलो येऊन 2 मिनटं झाले आणि खतरनाक मच्छर चालायला लागले डायरेक्ट. चला पहिले सगळे पहिले टेंट लावून घेऊ. हर हर महादेव.